नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहताय Analyser. जेव्हा जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्याच्या म्हणजे ऑगस्टच्या प्रारंभापर्यंत पाऊस कमी होता तेव्हा सगळेच मागणी करत होते बळीराजाला दिलासा देण्यासाठी दुष्काळ जाहीर करा. त्यासोबत संपूर्ण कर्जमुक्तीची मागणी देखील केली जात होती. आणि मग काय, मीडियाच्या मधून ही मागणी उचलून धरली जात होती. मग पुढे सप्टेंबर महिना उजाडला आणि मराठवाड्यातल्या सगळ्याच भागात जिथे पाऊस नव्हता तिथे जास्तीचा पाऊस पडला, जे नेहमीच घडत असतं. मराठवाड्यातली धरणं उशिरानंच भरतात. मग मागणी येऊ लागली, ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्याला दिलासा द्या. मग काय, माध्यमांच्या मधून ती मागणी देखील उचलून धरली जाऊ लागली आणि केलं पाहिजे केलं पाहिजे असा धोशा सुरू झाला. जेव्हा एखादा राजकीय नेता मागणी करतो तेव्हा त्या मागणीला पत्रकार उचलून धरतात आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असं चित्र निर्माण करतात, सरकार कोणतंही असो. आणि याच्या तळी उचलल्या उचलल्या शेतकऱ्यांच्या मधून त्याच्या प्रतिक्रिया दाखवल्या जातात. म्हणजे जसं लातूरमधल्या पानगावमध्ये शेत कसं बुडालंय, मूग कसे गेले, सोयाबीन कसं गेलं याचे व्हिडिओ दाखवले गेले, त्याचे टीव्हीवर बातम्या झाल्या आणि मग बापरे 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 असं चित्र निर्माण झालं. असतं खरं असतं कसं असतं हे सगळं जरा तपशीलवार बघावं लागणार आहे. पण मला या निमित्ताने आमचे bhau torsekar जे गाणं नेहमी सांगतात ते गाणं आठवलं. म्हणजे मी या व्हिडिओचा प्रारंभही गाण्यापासून करतोय आणि शेवटही एका गाण्यावरती करतोय. भाऊ एक खूप छान गाणं सांगतात, ते म्हणतात की क्या खूब लगती हो, बडी सुंदर दिखती हो. हा म्हणतो हा, क्या खूब लगती हो, बडी सुंदर दिखती हो. आणि ती म्हणते फिर से कहो, कहते रहो, बडा अच्छा लगता है. बस अच्छा लगता है म्हणून क्या खूब लगती हो, बडी सुंदर दिखती हो. मला ती सिरियलच आठवली, ती चिडियाघर नावाची एक सिरियल होती. मयुरी तुम बहुत अच्छी हो, मयुरी तुम बहुत अच्छा गाती हो, मयुरी तुम बहुत अच्छा नाचती हो म्हटलं की ती मयुरी टिक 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 करून मान हलवते आणि हे सगळे खुश होतात. तसा सगळा प्रकार. काहीही करा, काहीतरी मिळणार आहे अशी आशा निर्माण करा. ती आशा निर्माण केली की सरकार विरोधात पेटवा आणि पेटलं की मग लोकही म्हणतात बरोबर आहे मागणी, बरोबर आहे मागणी, सरकारच असं करताय, सरकारच तसं करताय. या स्वरूपाचे प्रकार नेहमी सुरू होतात. कुडमुड्या ज्योतिषी बघितलाय कधी?
तो आपल्याकडे ज्योतिष सांगायला येतो बघा, तुमचा हात बघतो किंवा नाही मी हात नाही बघत, मी तुमचा चेहरा बघूनच सांगतो म्हणतो आणि सुरू करतो सांगायला. साहेब तुम्ही सगळ्यांसाठी खूप काही केलं पाहिजे, पण तुमच्यासाठी करणारं कोणी दिसत नाही. साहेब तुम्ही मेहनत खूप केलेली आहे, तुमच्या मेहनतीला फळ पण आलेलं आहे, पण जेवढं फळ मिळायला पाहिजे साहेब तेवढं फळ मिळायला दिसत नाही. साहेब पायाखालची माती, डोक्यावरचे केस, अंगावरचे कपडे काढून तुमच्याच घरातलं कोणतरी करणी करायला लागलंय साहेब, आणि त्याच्यामुळे तुमची प्रगती थांबलेली आहे साहेब. तुमच्या आपल्या माणसासाठी तुम्ही सगळं काही करता, तुमच्यासाठी कोणी करायला तयार होत नाही. तुम्हीच आपल्या माणसाचं भलं व्हावं म्हणून बघता, तीच आपली माणसं तुमचं साहेब बुरं व्हावं म्हणून बघतात. तो इतक्या वेळेला साहेब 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 म्हणत जातो आणि तुमच्याविषयी चांगलं बोलत जातो आणि आपल्याला असं वाटायला लागतं की तुम्ही तोच एकमेव आपला वेलविशर आहे, बस तोच एकमेव वेलविशर आहे. असं काम ही सगळी मीडियावाली कुडमुड्या ज्योतिषाचं करत असतात बघा. म्हणजे बळी राजा, शेतकरी राजा असं म्हणत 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 तो कसा नुकसानीत चाललाय हे सिद्ध करत जायचं, दाखवत जायचं आणि सरकारकडून अपेक्षा व्यक्त करायला लावायचं. तुम्ही खूप काही करताय, तुम्ही खूप काही करताय साहेब, पण तुमच्यासाठी कुणी काही करताना दिसत नाही. बळीराजा प्रचंड मेहनत करतोय पण बळीराजाला काही मिळताना दिसत नाही. असं वातावरण तयार करत जायचं आणि या तयार केलेल्या वातावरणामध्ये शेतकरी कसा उपेक्षित आहे हे दाखवत जायचं. एका पत्रकारांनी शिर्डीत झालेल्या अधिवेशनामध्ये मागणी केली. काय चालाखी असते बघा, कशी चालाखी असते. त्या पत्रकारांनी मागणी काय केली, हा मालक पत्रकार, संपादक पत्रकार यांनी मागणी काय करावी, ते म्हणाले मी शिर्डीला येताना समृद्धी एक्सप्रेसवरून आलो. आता हे विदर्भातून समृद्धीनं शिर्डीला उतरले होते. मग त्या समृद्धीवर त्यांना एकही ट्रॅक्टर दिसलं नाही, एकही ट्रॅक्टर दिसला नाही. आणि मागणी काय केली, समृद्धी महामार्गावर ट्रॅक्टरला जाण्या येण्यासाठी परवानगी देण्यात यावी. आता समृद्धीवर तीन चाकी गाड्या, दोन चाकी गाड्या आणि ट्रॅक्टर, बैलगाड्या, घोडा गाडी म्हणजे प्राणी ओढतात ती कोणतीही गाडी, ट्रॅक्टर आणि तीन चाकी दोन चाकीला परवानगी नाही. कोणत्याही एक्सप्रेस हायवेवर अशी परवानगी नसते. Pune Mumbai असो, समृद्धी असो, कानपूर दिल्ली असो, आग्रा दिल्ली असो, आग्रा कानपूर असो, कोणत्याही मार्गावर अशा स्वरूपाची परवानगी मिळत नाही. न मिळण्याचं कारण काय आहे, तर द्रुतगती महामार्ग हे द्रुतगतीसाठी प्रसिद्ध आहेत, त्यासाठी नेमलेले आहेत, त्यासाठी निर्मिलेले आहेत. त्या द्रुतगतीवर मंदगतींना परवानगी नसते. बर, ट्रॅक्टर शेतकऱ्यांचं वाहन, शेतकऱ्यांच्या वाहनाला तुमच्या मार्गावर परवानगी नसेल तर आम्ही काय करायचं? अहो, ट्रॅक्टरची कमाल स्पीड चाळीस, एक्सप्रेस हायवेवर ते आलं तर काय होईल? मागं वाहनांची किती रांग लागेल, त्यांनी लाईन बदलायची ठरवतं ते किती ठिकाणी धडकेल, त्याची ट्रॉली कशी चालते. आणि सगळ्यात मोठी गोष्ट पत्रकार महोदय, आपल्या वृद्ध झालेल्या डोक्यात घुसली नसेल तर तर सांगून ठेवतो, लक्षात घ्या, ट्रॅक्टर हे शेतीत काम करणारं वाहन आहे, महामार्गावर चालणारं वाहन नव्हे. शेतीत नांगरणी, पेरणी, मशागती करण्यासाठी तयार केलेलं ते वाहन आहे. शेतीतला माल शेतातून गोडाऊनवर आणण्यासाठी उपयुक्त ठरावं म्हणून ट्रॉली दिली गेली. ट्रॉली ट्रॅक्टरची उत्पादक कंपनी बनवत नाही. बनवते का? मग जर ट्रॅक्टरची उत्पादक कंपनी ट्रॉली बनवत नसेल तर ट्रॉली हे त्याला जोडायचं साधन आपली सोय म्हणून तयार करण्यात आलेलं आहे. पण हे लागले माग आणायला पत्रकार महोदय की नाही नाही, समृद्धी महामार्गावर ट्रॅक्टरला परवानगी पाहिजे, शेतकऱ्यांचं वाहन आहे. कशाचीही प्रेरणा करायची, कशाचीही प्रतिष्ठा करायची आणि सांगून टाकायचं शेतकऱ्यांच्या वाहनाला समृद्धीवर परवानगी नाही, हे कसलं सरकार, हे तर शेतकरी विरोधातलं सरकार. झाले बोंबलायला सुरुवात. अहो, त्या समृद्धी महामार्गाची वाट लागेल, तिथल्या ट्रॅफिकची वाट लागेल, तिथल्या वाहनांची वाट लागेल, आणि ट्रॅक्टर आणायचं कशाला समृद्धी महामार्गावर? काय डोक्यात घुसतंय की नाही? या अशा स्वरूपाच्या मागण्या सातत्यानं केल्या जातात आणि सरकार शेतकरी विरोधात असल्याचा डांगोरा पिटला जातो. कुडमुडे ज्योतिषी आणि या अशा मागण्या करणाऱ्यांना काहीही फरक नाही. ते गाणं आहे बघा पिक्चरमध्ये, जो तुमको पसंद हो वही बात कहेंगे, तुम दिन को अगर रात कहो तो रात कहेंगे. मुकेशचं गाणं आहे, जवळपास एकोणीसशे सत्तरच्या आसपास आलेलं. जो तुमको पसंद हो वही बात कहेंगे, तुम्हाला जे आवडेल ना ते बोलणार आणि ते बोलून तुमचं मन जिंकून सरकारी पक्षाला हरवण्यासाठीचे प्रयत्न करणार. इतक्या सोप्या पद्धतीने हा नरेटिव्ह पसरवणं चालू असतं, ते तुमच्या लक्षात यावं. अशा स्वरूपाच्या भंपक मागण्याकडे दुर्लक्ष करा आणि हिताच्या मागण्याकडे जास्त लक्ष द्या, एवढीच विनंती. नमस्कार.